कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन आणि मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी dawood ibrahim आणि शरद पवार यांचे संबंध याची गेल्या चाळीस वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा आहे. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी याच मुद्द्यावर एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेल्या निवडणुकात शरद पवारांना सळो की पळो करून सोडलेलं. त्यामुळेच एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रात प्रथमच शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली लढत असलेल्या काँग्रेसचा पराभव होऊन शिवसेना भाजपा युतीचं सरकार सत्तेवर आलं. त्याच काळात मुंबईचे माजी उपायुक्त गोविंद राघव खैरनार यांनी शरद पवार यांच्या विरोधात मोठं रान उठवलं होतं. त्यांनीही दाऊदचे शरद पवारांशी संबंध असल्याचे आरोप केले होते. खरंच शरद पवारांचे अंडरवर्ल्ड डॉन आणि मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी dawood ibrahim यांच्यासोबत गेल्या चाळीस वर्षांपासून संबंध आहेत का? आता याबाबतचे आरोप पुन्हा चर्चेत का आलेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. Outlook या मासिकानं चौदा फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी वोरा कमिटीच्या अहवालाच्या आधारे एक वृत्त दिलेलं. या अहवालात शरद पवार आणि काँग्रेसच्या काही तत्कालीन नेत्यांवर दाऊदशी संबंध असल्याचा आरोप केला होता. याची नव्याने चर्चा होण्याचं कारण म्हणजे भाजपाचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांनी शरद पवारांवर केलेले आरोप. देशाचे गृहमंत्री म्हणून सरदार वल्लभभाई पटेल, यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण यांनी अतिशय मोलाचे योगदान दिलं होतं, यात शंकाच नाही. पण यापैकी कोणालाही आपल्या राज्यातून तडीपार केलं गेलं नव्हतं, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर मंगळवारी हल्ला चढवला. यावर भाजपाचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांनी उत्तर देताना पवार आणि दाऊद यांच्या संबंधांची पुन्हा एकदा आठवण करून दिली आहे. दाऊदच्या हस्तकांना आपल्या हेलिकॉप्टरमधून प्रवास करविणाऱ्या मुख्यमंत्र्यांपेक्षा सोहराबुद्दीन सारख्या लष्कर ए तोयबाचा हस्तक व इस्लामी दहशतवादी याच्या एन्काउंटरमध्ये तडीपार होणं हे देशभक्तीचं लक्षण मानलं जाईल. अमित शहांची तडीपारी दरोडा चोरीसाठी नव्हती, असा हल्लाबोल भाजपाचे तावडे यांनी शरद पवारांवर केला आहे. दाऊद इब्राहिमच्या हस्तकांना संरक्षण हे छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या महाराष्ट्राला शोभणारं नाही, हे बहुधा पवार विसरले आहेत, असंही ते म्हणाले. गेल्या अनेक वर्षांपासून पवारांवर असे आरोप होत आहेत. मुख्यमंत्री असताना शरद पवार यांनी दुबई विमानतळावर दाऊद इब्राहिमची भेट घेतली होती. या भेटीदरम्यान दाऊदने शरद पवार यांना सोन्याचा हार दिला, असा दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला होता. शरद पवार हे मुख्यमंत्री असताना त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव या कालावधीत मुंबई ते इंग्लंड आणि तिथून कॅलिफोर्निया तसेच कॅलिफोर्नियातून पुन्हा इंग्लंडला येऊन ते दुबईत गेले होते. मुख्यमंत्री असल्याने त्यांना आपल्या दौऱ्याची कल्पना केंद्र सरकारला देणं अपेक्षित होतं. त्यांनी तशी कल्पना केंद्र सरकारला दिली होती का?
केंद्र सरकारने त्याबाबतचा काही अहवाल सादर केलाय का? या दौऱ्याचा तपशील उपलब्ध आहे का? आणि या दौऱ्यादरम्यान शरद पवार यांनी मुंबई येथे जाऊन दाऊद इब्राहिमची भेट घेतली होती, या भेटीचा उल्लेख आहे का? दाऊद इब्राहिमच्या भेटीबाबत काय तपशील आहे? हा तपशील शरद पवार यांनी स्पष्ट केला आहे का? असे प्रश्न ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केले होते. शरद पवारांनी साखळी बॉम्बस्फोटातील तेरावा बॉम्बस्फोट मुस्लिम वस्तीत झाल्याची खोटी माहिती दिलेली, तसेच त्यांनी दाऊदसोबत हेलिकॉप्टरनं प्रवासही केला होता असा आरोप शरद पवारांवर केला जातोय. मात्र ते आजपर्यंत कुणीच सिद्ध करू शकलेलं नाही. पुण्यात दोन हजार अठरा साली शोध मराठी मनाचा या कार्यक्रमात मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवारांची मुलाखत घेतली होती. या मुलाखतीतही दाऊदशी असलेल्या कथित संबंधांबाबत पवारांना विचारलं होतं. त्यावेळी शरद पवारांनी सांगितलं होतं की एका पत्रकाराने दाऊदच्या भावाची मुलाखत घेतली. दाऊदच्या भावाला बरेच प्रश्न विचारले. त्यांनी विचारलं, तुम्ही मुंबईला का येत नाहीत? त्यांनी सांगितलं, तिथले सरकार आमच्या विरोधी आहे आणि आम्हाला तिथे अटक केल्याशिवाय राहणार नाही. आमची यायची इच्छा आहे, आमचा जीव अस्वस्थ आहे, मुंबईशिवाय आम्हाला चैन पडत नाही, पण आम्हाला तिथं जाता येत नाही. त्याने प्रश्न विचारला, मुंबईत कोण आहेत? त्याने दिलीप कुमार माहीत आहेत का? आणखी तीन चार नटांची नावं घेतली. दाऊदचा भाऊ म्हणाला, हो, आमचे आवडते नट आहेत. त्यावेळी मी मुख्यमंत्री होतो. त्याने विचारलं, मुख्यमंत्री शरद पवार माहीत आहेत का? दाऊदचा भाऊ म्हणाला, उनको कौन नहीं जानता, वो तो हमारे चीफ मिनिस्टर है, हम सब जानते हैं. पवार म्हणाले होते की दुसऱ्याच दिवशी बातमी आली की दाऊदचा भाऊ म्हणतो शरद पवारांना आम्ही जाणतो. आणि नंतर देशाच्या लोकसभेमध्ये आमचे परममित्र राम नाईकांनी प्रश्न विचारला. दाऊदचा भाऊ म्हणतो यांना ओळखतो, मग यांची चौकशी करणार का? झालं, सगळीकडे दाऊद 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 झालं. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई स्फोटानंतर शरद पवारांवर प्रथमच आरोप झाले. या आरोपांबाबत शरद पवारांनी त्यांच्या लोक माझे सांगाती या राजकीय आत्मचरित्रात सविस्तरपणे भूमिका मांडली आहे. शरद पवारांच्या म्हणण्यानुसार जनसत्ता या हिंदी दैनिकाच्या प्रतिनिधीने मुंबईला जाऊन दाऊदचा भाऊ नुरा याची मुलाखत घेतली. त्यामुळे या प्रतिनिधीने नुराला विचारलं की तुम्ही शरद पवार यांना ओळखता का? दाऊदच्या भावानं म्हणजे नुरानं उत्तर दिलं की आमचा जन्म मुंबईतला, शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांना कोण नाही ओळखत. आणि पवारांच्या दाव्यानुसार विरोधकांनी याच वाक्याचा आधार घेत सुतावरून स्वर्ग गाठला. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.